पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये अपघातांच्या मोठ्या घटना समोर येत आहेत. अशातच हिंजवडीत झालेल्या एका घटनेमध्ये दोन विद्यार्थिनींचा हकनाक बळी गेल्याची संतापजनक घटना घडली आहे. हिंजवडीत भरधाव वेगात निघालेला रेडीमिक्स डंपर वळणावर आला आणि वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटलं. यामुळे रेडीमिक्स डंपर पलटी झाला. पण दुर्दैवाने त्याचवेळी रेडीमिक्स डंपरखाली शेजारून जात असलेली दुचाकी दबली गेली. दुचाकीवरील दोन विद्यार्थिनींचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. क्रेनच्या सहाय्याने रेडीमिक्सर डंपर हटवण्यात आला. चालकाला हिंजवडी पोलिसांनी ताब्यात घेतला असून विद्यार्थिनींची ओळख पटवण्यात आली आहे. या दोघीही Pune शहरामध्ये शिक्षणासाठी आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये दोन विद्यार्थिनींचा दुर्दैवी बळी गेल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. भरधाव रेडीमिक्स डंपर वळण घेताना अचानक पलटी झाला. त्याचवेळी शेजारून दुचाकीवरून आलेल्या दोन विद्यार्थिनी डंपरखाली सापडल्या आणि चिरडल्या गेल्या. ही घटना हिंजवडी मान रस्त्यावरील वडजाई नगर कॉर्नरजवळ काल शुक्रवार 24 रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. डंपर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. प्रांजली महेश यादव वय 22 राहणार गोदरेज प्रॉपर्टीज म्हाळुंगे, मूळ राहणार टेंभुर्णी तालुका माढा आणि आश्लेषा नरेंद्र गावंडे वय 22 राहणार गोदरेज प्रॉपर्टीज म्हाळुंगे, मूळ राहणार शेगाव अमरावती अशी मृत्युमुखी पडलेल्या दोन विद्यार्थिनींची नावे आहेत. या दोघी MIT कॉलेजमध्ये अभियांत्रिकीच्या शेवटच्या वर्षात शिकत होत्या. काल शुक्रवारी सायंकाळी त्या दुचाकीवरून चालल्या होत्या. वडजाई नगर कॉर्नरजवळ भरधाव आलेल्या डंपर चालकाचे वळणावर नियंत्रण सुटल्यानं डंपर पलटी झाला. प्रांजली आणि आश्लेषा या डंपरखाली सापडल्या गेल्या. 3 क्रेनच्या मदतीनं डंपर बाजूला घेण्यात आला. पलटी झालेल्या या डंपरमध्ये तब्बल 32 टन सिमेंट होतं. चालकाचं वळणावरतीच डंपरवरील नियंत्रण सुटल्याने डंपर पलटी झाला आणि 32 टनच्या या बोजाखाली दबल्या गेलेल्या या दोन्ही तरुणींचा चेंदामेंदा झाला. त्यांच्या मृतदेहाचे तुकडे फावड्याने गोळा करताना अग्निशमन दलाच्या जवानांनाही गहिवरून येत होते. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तर शिकण्यासाठी घरापासून लांब असलेल्या आपल्या मुलींचा असा दुर्दैवी अंत झाल्याची घटना त्यांच्या कुटुंबाला समजताच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.